नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर तुमच्या आजच्या लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज लाईव्ह येण्याचं काही फार मोठं असं का नाही, कारण मी जवळपास एक हप्ता झालो, एक हप्त्या आधी लाईव्ह आलो होतो. तर म्हटलं आता चार पाच व्हिडिओ चॅनलवर तसे अपलोड झालेले आहेत. रिस्पॉन्सही चांगला मिळाला आहे. एका व्हिडिओला आपला गेला आहे three K view three K views म्हणजे तीन हजार प्लस व्ह्यूज. एका व्हिडिओला एक हजार प्लस व्ह्यूज, दुसऱ्या व्हिडिओला दीड हजार प्लस व्ह्यूज. म्हणजे कमी सबस्क्रायबर्स असताना तो सुद्धा तुमचा सपोर्ट मला भेटतोय, तो सगळ्यात मोठा आहे माझ्यासाठी. आणि जे कोणी चॅनलवर सध्या नवीन आहेत त्यांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणे आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला बेल आयकॉनचं बटन असेल त्याला क्लिक करून ऑल या नोटिफिकेशनवर सेट करा, जेणेकरून माझा व्हिडिओ आल्यानंतर तुमच्या आधी पोहोचेल. तर आज तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की एक हप्त्याआधी मी लाईव्ह आलो होतो. तर आज एक हप्ता झालेला आहे. हप्ता वीक टू वीक आपण लाईव्ह येत असतो. त्यानंतर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर काय अपलोड केलं आहे मी ते एका हप्त्याचं एकदा सांगत असतो. तर आपण जे तर तीन चार व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्याचबरोबर ग्रीन स्क्रीन व्हिडिओसुद्धा मी टाकत असतो. तर तुमचा रिस्पॉन्स जो आहे तो मला खूपच भारी असा भेटतो आहे, कारण सबस्क्रायबर्स कमी असतानासुद्धा आपले व्हिडिओ जे तर हजार प्लस येत आहेत व्ह्यूज, काहीला तीन हजार प्लस येत आहेत. एका व्हिडिओला तर माझे आता जवळपास जर झालेच तर अजून चांगला सपोर्ट भेटला तर फोर के सुद्धा व्ह्यूज येतील, चार हजार प्लससुद्धा व्ह्यूज येतील. हो झालं, जेवण झालं, नेमकंच झालं. तर जे तर आपण आता उद्या एक व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर आपल्या चॅनलवर जे ते हॉरर व्हिडिओ हे जास्त मागणी असते हॉरर व्हिडिओची, त्यामुळेच आपल्या चॅनलवर जे तर हॉरर व्हिडिओला तीन हजारपेक्षा जास्त व्ह्यूज येतात. सबस्क्रायबर्स आपले पाच हजार आहेत, त्या मानाने आपले जे व्ह्यूज येतात ते दोन म्हणजे असे two K plus three K असे म्हणजे दोन ते तीन हजार व्ह्यूज येतात, ते सबस्क्रायबर्सच्या मानाने बरे आहेत.
तर अजून जर कोणाला काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारून घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला कुठल्या प्रकारची यूट्यूब चॅनलबद्दल माहिती पाहिजे असेल तर तीसुद्धा माझ्याकडून घेऊ शकता. माझ्या मागच्या तीन वर्षाचा अनुभव मी तुम्हाला त्यामध्ये पूर्ण सांगेल की जेवढं माझ्याकडून शक्य होईल तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल.
दुकान बंद होतं.
जर तुम्हाला यूट्यूब चॅनलबद्दल काही माहिती हवी असेल तर. तर उद्या जे तर आपला व्हिडिओ अपलोड होणार आहे. तर आपला रोजचा टाईम असतो, फिक्स टाईम असतो, कारण फिक्स टाईमवर आपले जे तर जे सबस्क्रायबर्स आहेत ते आता.
अरे बंद होत.
श्रेयसी जाडे हाय, धन्यवाद कमेंट केल्याबद्दल श्रेयसी. तर आपले जे व्हिडिओ आहेत ते रोज रात्री साडेआठला अपलोड होत असतात. तर मी दोन प्रकारचे व्हिडिओ टाकतो, एक हॉरर व्हिडिओ टाकतो, त्यानंतर एक जे तर ग्रीन स्क्रीन कॉमेडी. कुठून आहात? जालना जिल्हा, जाफराबाद, छत्रपती संभाजीनगर विभाग. तर आपण जे तर horror video, comedy video, trending video असे टाकत असतो. तर जास्त करून मी ग्रीन स्क्रीन व्हिडिओ टाकतो, जेणेकरून जे तर आपल्याला जास्तीत जास्त सबस्क्रायबर्सपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचवता येतील. तर ग्रीन स्क्रीन व्हिडिओलासुद्धा मला चांगला सपोर्ट भेटतो, जवळपास टेन के ते फिफ्टीन के, कधी कधी तर चाळीस हजारपेक्षा जास्त व्ह्यूज माझ्या त्या व्हिडिओला येतात. माझी हीच इच्छा आहे की जे शॉर्ट व्हिडिओला व्ह्यूज येतात तसेच व्ह्यूज माझे जे तर लाँग व्हिडिओला पण यायला पाहिजेत. त्यासाठी मी जास्तीत जास्त मेहनत करतोय की हॉरर व्हिडिओमधून सुद्धा कॉमेडी व्हिडिओ कसा क्रिएट करायचा, तुमच्या चेहऱ्यावर एक आनंद कसा आणायचा, व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावर जो आनंद आला पाहिजे तोच मी आणायचा प्रयत्न करतो. मी स्क्रिप्ट वगैरे काही लिहित नाही, कोणाला वाटत असेल स्क्रिप्ट लिहितोय. मी एकदा व्हिडिओ स्टार्ट केला की सगळं ॲटोमॅटिकच सुरू होऊन जातं. तर जे आहे ते तुमच्यासमोर आहे की आता आपले सबस्क्रायबर्स किती आहे. आपले सबस्क्रायबर्स आता लवकरच आपण एक टार्गेट ठेवलं होतं पाच हजार सबस्क्रायबर्सचं, पुन्हा आपण टार्गेट सुरू केलं होतं सहा हजार सबस्क्रायबर्स. सो त्यातलं आपलं जे टार्गेट आहे तर आता आपल्याला पाहिजे जवळपास चारशे सबस्क्रायबर्स पकडून चाला. उद्या परवापर्यंत माझे जे तर सहा पाच हजार सहाशे सबस्क्रायबर्स कंप्लीट होऊन जातील, फक्त पाहिजे चारशे सबस्क्रायबर्स. त्यानंतर आपण जे तर डायरेक्ट नऊ हजार सबस्क्रायबर्सचं टार्गेट ठेवणार आहे. त्याच्यानंतर टेन के टेन के झाल्यावर आपण जे तर सेलिब्रेशन करणार आहे. तर आता जे तर आपलं जे फक्त टार्गेट आहे ते फक्त आणि फक्त आहे सहा हजार सबस्क्रायबर्सचं. आणि आपण जे तर पुन्हा एकदा सांगतो, जे कोणी नवीन आले असेल आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आपण जे तर रोज रात्री साडेआठ वाजता व्हिडिओ अपलोड करत असतो. मी जे तर हॉरर व्हिडिओ अपलोड करतो. हॉरर व्हिडिओमधून कॉमेडी कशी क्रिएट करायची हे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिसेलच की मी कशी कॉमेडी क्रिएट करतो.
तुमच्या एंटरटेनमेंटसाठी मी व्हिडिओ क्रिएट करतो, जास्त काही नाही. कॉमेडी नाही जरी झाली तर तुम्हाला तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला, तुम्ही बघितला, तुम्हाला जर थोडासा पण आवडला तर चालेल. मला कसं आहे, मला एक अजून असं वाटतं की आपल्या चॅनलवर आता व्हिडिओ अपलोड होत आहेत, व्ह्यूज पुन्हा सपोर्ट चांगला भेटतोय. त्यानंतर जे तर सपोर्ट चांगला भेटल्यानंतर अजून अशी उत्सुकता लागते की आपण आपले जर आपण असंच व्हिडिओ अपलोड करत राहिलो तर लवकरच आपले सबस्क्रायबर्स वाढतील. त्यानंतर आपला जे तर यूट्यूब फॅमिली मोठी होईल. पुन्हा सर्वात महत्त्वाचं मी जे तर यूट्यूब फॅमिली मला पूर्ण करायची आहे ती म्हणजे टेन के. सगळ्यात महत्त्वाची जी असेल ती टेन के असेल. आणि येत्या काही दिवसातच आपण एक जर्नी व्हिडिओ टाकणार आहे. तो जर्नी व्हिडिओ असेल महाराष्ट्राच्या बाहेरचा, महाराष्ट्राच्या बाहेरचा जर्नी व्हिडिओ असेल. मी पहिल्यांदाच टाकणार आहे तो, याच्या आधी मी कधी टाकलेला नाही आहे आणि टाकावं मला लागणारच आहे, कारण एक हप्ताभर मी जे तर पुढच्या महिन्यात घरी नसेल, त्यामुळे मला तो जर्नी व्हिडिओ टाकावा लागेल. तोही तुम्हाला खूप आवडेल, कारण ती जर्नी व्हिडिओ जे तर आंतरराज्य होणार आहे. यामध्ये आपण जे तर रेल्वेचा प्रवास, पुन्हा रेल्वे ज्या ज्या ठिकाणी थांबेल, असं समजून घ्या की पूर्ण आंध्र प्रदेश जिथून जिथून आपली गाडी जाणार आहे. मी तुम्हाला आता नाही सांगणार की मी कुठे चाललो आहे, स्टेट सांगू शकतो मी तुम्हाला, ए पीला जाणार आहे आंध्र प्रदेशमध्ये, पण नेमकं कुठं ते तुमच्यासाठी एक सरप्राईजच असणार आहे. ते ज्या दिवशी मी फर्स्ट व्हिडिओ अपलोड करेल त्या दिवशी तुम्हाला कळेलच. तर चला आठ मिनटं झालेलं आहे. तुम्हाला सुद्धा माहिती आहे की जे माझे जुने सबस्क्रायबर्स असतील त्यांना माहिती असेल की मी जे तर दहा मिनटापेक्षा जास्त लाईव्ह जात नाही. तर आता फक्त आठ मिनिट सो सतरा सेकंड झालेत. स्वराची लाईफ, हॅलो भाऊ, धन्यवाद कमेंट केल्याबद्दल. स्वराची लाईफ खूप खूप धन्यवाद. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असेल, म्हणजे आपल्या चॅनलवर, सॉरी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचण्यास मदत होईल. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला बेल आयकॉनचं बटन असेल ते सुद्धा दाबा आणि ऑल या नोटिफिकेशनवर सेट करा. आपण जे तर आपल्या यूट्यूब फॅमिलीच्या माहितीसाठी आपण जे तर हॉरर कॉमेडी व्हिडिओ टाकत असतो. हॉरर कॉमेडी व्हिडिओ टाकण्यामागचा उद्देश तुमचा एंटरटेनमेंट करणं, कारण मी जवळपास माझे चार ते पाच चॅनल असे होते जे बंद पडलेत, कारण की जो अनुभव मला आता आला आहे तो त्या टायमाला नव्हता, की सबस्क्रायबर्स यांचं नेमकं आपलं नातं कसं घट्ट करायचं. तर ते मला न आत्ता शिकायला आहे की आपल्या सबस्क्रायबर्सला जे तर ते एंटरटेनमेंटची गरज आहे. तर तुमच्यासाठी मी एंटरटेनमेंट व्हिडिओ रोज रात्री साडेआठला घेऊन येत असतो. तर आता जे तर नऊ मिनिट तेहतीस सेकंड झालेले आहे. तुम्हाला सुद्धा माहिती आहे की मी बरोबर दहा मिनटं जे तर आपलं लाईव्ह सेशन घेत असतो. तर चालेल, उद्याकडं व्हिडिओ बरोबर साडेआठला अपलोड होऊन जाईल. तर रोज रात्री आपले साडेआठला व्हिडिओ अपलोड होत असतात, नक्की पहा आणि व्हिडिओच्या खाली कमेंट नक्की टाका की तुम्हाला व्हिडिओ आवडला की नाही. एक मिनटं जास्तीचा घेईल मी. श्रेयसी जाडे, प्लीज मला तुम्ही कुठून आहात हे सांगू शकाल का? कारण मला हे पाहायचं आहे की माझा हा लाईव्ह सेशन कुठपर्यंत जातोय. प्लीज मला सांगू शकाल का? एक मिनिट शिल्लकचा घेतोय मी. श्रेयसी जाडे, प्लीज सांगू शकाल असं तर प्लीज सांगा. तर मला सुद्धा कळायला पाहिजे की आपले जे लाईव्ह असेल किंवा इतर कुठलेही व्हिडिओ असेल ते कुठपर्यंत जात आहे. नसेल तर काही हरकत नाही. चला, वेळ झालेली आहे लाईव्ह ऑफ करण्यासाठी. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, आजच्या लाईव्हमध्ये. इथपर्यंत चला, बाय बाय.